श्री संत यांना विनम्र अभिवादन आणि खरं म्हणजे बोलायची गरज नाही असे महात्मा बा ज्योतिबा फुले आणि ग्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या या एका दाम्पत्याने महाराष्ट्रातल्या तमाम स्त्रियांचं आयुष्य बदलून टाकलं अशा दोघांना वंदन केल्याशिवाय आणि त्या दोघांना क्रांतिकारी अभिवादन केल्याशिवाय कुठल्या कार्यक्रमाचं किंवा विशेषतः स्त्रियांच्या प्रश्न पुढे सरकत नाही अशा दोघांनाही माझं त्रिवार अभिवादन आजच्या विचार म्हणजे आणि सगळ्या उपस्थित लोकांना जय ज्योती जय क्रांती आजच्या इथे सकल माई समाजाचा जो मेळावा घरलेला आहे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संतोषजी भुसे तसंच कार्यक्रमाच्या उद्घाटक आणि आमच्या सहकारी संगितादा आढाऊ आणि कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष संतोषजी राहते तिघही जण पक्षाचे खूप मोठे समर्थक आणि आमचे सहकारी आहेत आणि आजच्या विचार उपस्थित असलेले सर्व समाजातले विविध अतिशय प्रभावी असलेली व्यक्तिमत्व आणि तितकेच आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये प्रवीण का असलेल्या विचारबंधा समोरचा सगळा समुदाय आहे खरं म्हणजे आजच्या सभेमध्ये मी कमी बोलावं अशी माझी अपेक्षा होती आणि मी ती कमीच बोलणार त्याच्यामध्ये पण मला मुख्यतः काही वाटतात ज्याचा संपूर्ण आपल्या समाजाने विचार करण्याची गरज आहे सावित्रीबाई आणि कायमच ज्योतिबाळवळीची सुरुवात ही करू पहिलं म्हणून ज्योतिबा राजाने स्त्री तिला जन्म दिला या गाण्याने होते कारण स्त्रियांचं आयुष्य अमोल बदलून टाकण्याचं संपूर्ण श्रेय पुढे ताल्पत्यानं जातं हे आपल्या सगळ्यांना माहिती केवळ स्त्रियांच्यासाठी शिक्षण एवढं सुरू केलं नाही तर संपूर्ण त्यावेळच्या महाराष्ट्राच्या समाजामध्ये आणि विशेषतः उच्च वर्गीय समाजामध्ये जो काही दांभिकपणा भरलेला होता त्या दांभिकपणा उघडा करून दाखवण्याचा धाडच महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं होतं मग ती स्त्री विधवा झाल्यानंतर तिचं केशवपन करण्याची प्रथा असो किंवा विधवा स्त्रीला भिंती बाहेर घराच्या भिंती ओरडण्याची हो चौकट ओरडण्याची हो परवानगी नसताना सुद्धा ती जेव्हा गरबा राहत होती आणि आत्महत्या करत होती तिच्या पाळणपणाची सोय करून एका अर्थाने इथल्या समाजातल्या सगळ्या रुढी व्यवस्थेना चट्यावर आणणं त्यांना आव्हान देणं आणि त्यातूनच स्त्री पुरुष सभतेचा एक नवीन विचार उजवणं हे महाराष्ट्रामध्ये प्रथम ज्योतिबा फुलेंनी केलं गांधी ज्योती सावू सावित्रीबाईंची दादा आम्ही सगळ्या जणी माझी साऊ म्हणतो त्यांची ज्योतिबांना प्रचंड त्याच्यामध्ये साथ होती आणि ज्योतिबांना स्वतःचा गुरु मानत एका समानतेच्या वाटचालीवरती समानतेच्या मार्गावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वाटचाल केलेली होती आणि ज्योतिबा फुलेंनी मांडलेला सगळा अभ्यास करून इथला पुढचा समतेचा संग्रह हा डॉक्टर बाबासाहेबांनी चालू ठेवला होता कित्येक वेळेला मला असं वाटतं की आपण समाजाचे जे वेगवेगळे आपले आदर्श स्थान असतो त्या आदर्श स्थान बद्दल कायम बोलतो पण त्यांनी दिलेला विचार आपल्या मागे राहतो शिक्षणाबद्दल बोलत असताना ज्योतिबांनी कायमच शिक्षणाला एक तिसरा डोळा म्हणून होतो आणि तो, तो, तो म्हणत असताना ज्योतिबांचा मुख्य मुद्दा होता ते आपण शिक्षण घेतलं उच्च शिक्षण घेतलं की आपण खऱ्या अर्थाने जगाकडे चिकित्सक दृष्टिकोनातलं बघायला लागतं आपल्याभो जे काही घडतंय त्याचा नुसताच एक भाग न होता ज्या काही घटना घडतायत त्या का घडत आहेत त्या कशा घडवल्या जात आहेत ते कोण घडवत आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचा अंतस्थ हेतू काय आहे हे समजून घेण्याची एक दृष्टी आपल्याला प्राप्त होते आपल्याला आपण विचार करायला लागतो व्यवस्थेला प्रश्न विचारायला लागतो आणि एकदा आपण व्यवस्थेला प्रश्न विचारायला लागलो की आपल्याला जग उकलच जातं आणि मग आपण आपल्या हक्कांच्या संदर्भात आपल्या सन्मान टिकवण्याच्या संदर्भामध्ये आणि आत्ताच्या पर्यंतच्या प्रवासामध्ये पर आपल्याला जे मिळवलंय ते टिकवण्याच्या मागे प्रवास करतो आणि तोच मला असं वाटतं की सध्या बहुजन समाजाच्या संदर्भात आता हा प्रश्न निर्माण झालेला आहे एका शासनाने दिलेल्या अनुदानावरती चाललेल्या शिक्षण संस्था आणि ओबीसी ना आरक्षण या दोन गोष्टींमुळे अगदी सर्वसामान्य बहुजन समाजातली मुलं सुद्धा शिकली उच्च स्वदर्थनं झाली वेगवेगळ्या व्यवसायामध्ये शिकली वेगवेगळ्या व्यवसायामध्ये शिकून त्यांनी एक स्वतःचं स्थैर्य निर्माण केलं आणि ह्याला कुठेतरी इथली कल्याणकारी अर्थव्यवस्था महत्वाची होती आणि ती आता संपूर्णपणे उखळून काढण्याचं काम चाललेलं आहे आणि ते टिकवण्यासाठी मला असं वाटतं की येणारा राजकीय सगळा संघर्ष आणि राजकीय रणांवर हे खूप महत्वाचं आहे केवळ कोणी कोणाला कुठल्या पदावर बसवणं हा माझ्यासाठी पुरेसा पुरेसा विचार नाही आहे तर मला असं वाटतं की अगदी संधीता नाही जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष असतील किंवा याच्या आधीच्या कालखंडामध्ये पुष्पाताई हे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा होत्या त्या दोन्हीही स्त्रियांना अध्यक्षपदावरती बसवण्यामध्ये बहुजन सगळ्या वेगवेगळे बहुजन समाज बौद्ध समाज आणि ग्रामीण भागातला मुस्लिम समाज हे सगळे एका ठिकाणी एकवटले होते त्यांनी एकमेकांना आपली मतं दिली होती एकमेकांच्या पाठीशी उभे राहिले होते आणि म्हणूनच हा प्रवास आपण सगळे मिळून करू शकलो होतो हा जो प्रवास आपला जिल्हा परिषदेच्या मध्ये चालू असतो तोच प्रवास जर आपण येणाऱ्या लोकसभेची निवडणूक त्याच्या पाठोपाठ येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आणि त्याच्या पाठोपाठ येणाऱ्या जिल्हा परिषदा महानगरपालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुकांच्या मध्ये जर चालू ठेवला तर माझी खात्री आहे की अकोला जिल्ह्यातली संपूर्ण राजकीय सत्ता ही बहुजनांच्या हातात यायला वेळ लागणार नाहीये आणि तो प्रवास आपण सगळ्यांनी मिळून करायचा आहे एवढीच विनंती मी करायला तुमच्यापर्यंत आले आहे आजच्या सकल माई समाज संवाद मेळाव्याला मला आमंत्रण दिलं याच्याबद्दल मी सगळ्या संयोजकांचे मदतपूर्वक आभार मानते जय ज्योति जय बहराव